ठाकरे बंधू कटेंगे तो बटेंगेचे ब्रँड ॲम्बेसेडर. मराठीत न बोलणाऱ्या हिंदूंना मारण्यापेक्षा गोल टोपीवाल्यांना मारून दाखवा, नितेश राणे. महाराष्ट्रात राहत असाल तर मराठी आलीच पाहिजे असं मनसे प्रमुख rajthackeray यांनी ठणकावून सांगितलंय. महाराष्ट्रात राहताय, शांतपणे राहा, मराठी शिका, आमचं काही तुमच्याशी भांडण नाही, पण मस्ती करणार असाल तर महाराष्ट्राचा दणका बसणार म्हणजे बसणार असा इशारा rajthackeray यांनी दिला आहे. राज ठाकरेंच्या मीरा रोडमधील सभेनंतर मंत्री आणि भाजपचे नेते नितेश राणे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पहिली ते पाचवी हिंदी आणायचा प्रयत्न करून दाखवावा, मी त्यांना सांगतो तुम्ही पहिली ते पाचवी हिंदी आणायचा प्रयत्न करून बघा, राज्यातली दुकानच नाही तर शाळाही बंद करू असं आव्हान राज ठाकरेंनी मुख्यमंत्री devendrafadnaviसांना दिलेलं आहे. यावर शाळा बंद करण्यापेक्षा मदरसे बंद करून दाखवा, तिथे मराठी शिकवली जात नाही, तिथे अभ्यास शिकवला जात नाही असं नितेश राणे यांनी म्हटलं आहे. तुम्ही कानाखाली मारायचा म्हणता तर नयानगरला जाऊन मारा, तिथे कानाखाली आवाज काढून दाखवा, हिंदूंना मारण्यापेक्षा गोल टोपीवाल्यांना मारून दाखवा असं आव्हान नितेश राणे यांनी ठाकरे बंधूंना दिलं आहे. ठाकरे बंधू कटेंगे ते बटेंगेचे ब्रँड ॲम्बेसेडर आहेत का अशी टीका नितेश राणे यांनी केली आहे. इस्लाम राष्ट्र होऊ नये यासाठी हिंदूंनी एकत्र यायला हवं, हिंदूंना एकत्र यायला हवं, एक है तो सेफ है असंही नितेश राणे यांनी म्हटलेलं आहे. हिंदू लोकांसोबत सरकार आहे, हिंदूंवर जर कोणी हात उचलत असेल तर त्याला सोडलं जाणार नाही असं नितेश राणे यांनी म्हटलेलं आहे.
माझं म्हणणं आहे की हिंदीचा हा विषय किंवा हिंदी ह्या विषयाचा शकुनी मामा कोण आहे? ज्याच्याबरोबर त्यांनी मराठीची सभा घेतली, ज्याचा हात धरून असं वरती केलं ना, तो हिंदीचा या विषयाचा शकुनी मामा आहे. त्यांनी हिंदी का सक्तीचा विषय खरं म्हटलं तर सुरू केलं. ज्या devendrafadnavis साहेबांनी ते GR रद्द केले ते कसे विलन होऊ शकतात? ज्यांनी मुळामध्ये हा प्रस्ताव आणला, ज्यांनी मुळामध्ये कॅबिनेटमध्ये हा प्रस्ताव केला, त्या उद्धव ठाकरेला आपण जबाबदार का धरत नाहीये? तो ह्या चित्रपटाचा विलन आहे, तो शकुनी मामा आहे इकडचा. खरं म्हणलं तर राजसाहेबांनी त्यांच्यावरती सभा करता कामा नये. मोर्चा काढायचा होता, खरं म्हणलं तर मातोश्रीवर काढायला पाहिजे होता, कारण ह्या विषयाचा खरा विलन तर उद्धव ठाकरे आहे. ज्यांनी तुमचे GR रद्द केले, ज्या सरकारनी, ज्या मुख्यमंत्र्यांनी, ते कसे ह्याचे विलन होऊ शकतात? त्यांचे आपण काय उलट त्यांचे आभार मानले पाहिजे की बाबा ह्यांनी उद्धव ठाकरेंनी जी काय चूक केली ते devendrafadnavis साहेबांनी ती चूक सुधारली, त्यासाठी फडणवीस साहेबांचे आम्ही आभार मानतो. लक्षात घ्या, ब्रँड ठाकरे नावाचा ब्रँड हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा होता. तो हिंदुत्वाच्या नावाने ब्रँड होता. जगभरामध्ये, देशभरामध्ये बाळासाहेब ठाकरे हे हिंदुत्वाचे आयकॉन म्हणून, हिंदू हृदय सम्राट म्हणून त्यांचे नाव पुढे गेलेलं होतं. तो हिंदुत्वाचा धागा हे लोकांनी सोडला. या जिहादांच्या प्रेमामध्ये हे लोक पडले, या हिरव्या सापांच्या प्रेमात हे लोक पडले आणि आज ते हिंदू ब्रँड संपवण्याच्या नावाने स्पष्टीकरण द्यायला लागतंय ना.
मग ही चूक आमची आहे का त्यांची आहे का त्यांनी हिंदुत्व सोडलंय? देखिए, हमारी सरकार राज्य में है, लॉ एंड ऑर्डर पूरा हमारे कंट्रोल में है. हमारे devendrafadnavis जी के नेतृत्व के नीचे ये सरकार है. कोई भी किसी को ऐसे मारेगा और कोई हम चुप बैठेंगे, ऐसा कहीं भी लिखा नहीं है. आजमाना है तो आजमाओ, कोई प्रॉब्लम नहीं है, मगर हम किसी को इस तरीके से, और हम तो बार बार बोले हिंदुत्व की सोच की सरकार है, हिंदू समाज ने हमको चुन के इधर बिठाया. इधर आज मैं आमदार मंत्री है ना, वो हिंदुओं के वजह से हूं. तो कोई हिंदू के तरफ अगर टेढ़ी नजर से देखता होगा ना, तो हम नहीं छोड़ेंगे. और मैं तो आगे जाके इतना भी कहूंगा, जो मुंबई में रहने वाले, महाराष्ट्र में रहने वाले जो मराठी लोग हैं, उनको भी ये पसंद नहीं है कि हिंदुओं को बांटा जा रहा है. बांटे कटेंगे तो बटेंगे के ब्रांड एम्बेसडर है क्या ये ठाकरे बंधु दोनों? तो इस तरीके से हम लोग होने नहीं देंगे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.